कोल्हापूर महानगरपालिकेचा अत्यंत भ्रष्ट पशुवैद्यकीय अधिकारी जनावरांचा डॉक्टर विजय पाटील यानं कोल्हापूर महापालिकेमध्ये कोट्यावधी रुपयाचे भ्रष्टाचार केलेले आहेत. असं असताना अमेरिका येथे होणाऱ्या इंटरनॅशनल व्हिजिटर लिडरशिप प्रोग्राम, घन कचरा व्यवस्थापन, हरित रंग, हरित कचरा व्यवस्थापन या ट्रेनिंगसाठी या भ्रष्टाचार अधिकाऱ्याला कोल्हापूर महापालिकेनं बेकायदेशीररित्या पाठवलेला आहे. या जनावराच्या डॉक्टरनं इथं कुत्र्याचा बंदोबस्त न करता निबीजीकरणामध्ये देखील त्यानं घोटाळा केलेला आहे. त्याचबरोबर बापट कॅम्प इथं जो कत्तलखाना आहे, ह्या निष्क्रिय आणि भ्रष्ट या पशुवैद्यकीय अधिकारी विजय पाटलामुळं महाराष्ट्र प्रदूषण विकास महामंडळानं त्याला आणि कोल्हापूर महापालिकेला 1,85,00,000 रुपयाचा दंड केलेला आहे. 1,85,40,000 रुपयाचा दंड केलेला आहे. हा विजय पाटलामुळे झालेला आहे. जनतेनं भरलेल्या टॅक्सवर या अधिकाऱ्याच्या भ्रष्ट कारभारामुळे हा दरोडा पडलेला आहे पैशावर आणि 1,85,40,000 रुपये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडं कोल्हापूर महापालिकेनं स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यावरून तिकडे जमा केलेले आहेत. याबाबत आत्ताच्या अत्यंत कर्तव्यदक्ष प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांनी त्याची विभागीय चौकशी लावलेली आहे. 3 वेतनवाढ ह्याच्या रद्द केलेल्या आहेत. तसेच त्यानं JCB खरेदी वेळेत केली नाही, कारण कमिशन मागत होता, ते देखील त्यानं वेळेत शासनाकडे पाठवलं नाही, महापालिकेची परवानगी घेतलेली नाही, त्यामुळं ते देखील त्याची वेतनवाढ रोखलेली आहे. असे अनेक त्याच्या सेवेमध्ये त्याची चौकशी सुरू आहे. अशा या भ्रष्ट अधिकाऱ्याला घन कचरा व्यवस्थापनमध्ये त्याचा काही संबंध नाही. मुख्य लेखापरीक्षक जे आहे या बाबतीत, सॉरी, या बाबतीत मुख्य जे आरोग्याचे निरीक्षक आहेत मुख्य, त्यांना न पाठवता ह्या माणसानं मुख्य सॅनिटरी इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना न पाठवता ह्यानं बनावटगिरी करून आणि ह्या बनावटगिरीची कागदपत्र शासनाचा GR आहे की ज्या व्यक्तीनं या संबंधित काम आहे त्यालाच पाठवायचं. आणि याबाबत महापालिकेचा हे विशाल सुक्ते, राम काटकर कामगार अधिकारी, सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक, सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, राहुल रोकडे या सर्वांनी मिळून या प्रशासक के मंजुलक्ष्मी मॅडम यांची फसवणूक केलेली आहे आणि त्या बाबतीत ह्या सर्वांच्यावर कारवाई व्हावी. आणि अमेरिकेचे जे हाय कमिशनर आहे यांना देखील मी आता ईमेल वगैरे उद्या माहिती देत आहे. अमेरिकेत जाऊन पोहोचलेला आहे, त्याला अमेरिकेतून ताबडतोब हाकला म्हणून त्या ठिकाणी अमेरिका सरकारला पण मी याची सगळा जी कागदपत्र उद्या पाठवणार आहे. त्याला ताबडतोब निलंबित करावं, फौजदारी कारवाई करावी अशी मागणी मी केलेली आहे. माननीय कार्तिकेयन यस प्रशासक आता ज्यांनी चार्ज घेतलेला आहे, अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, आयुक्त म्हणून त्यांच्याकडे चार्ज आहे, त्यांच्याकडे आता हे सगळी कागदपत्र मी दिलेलं आहे. विजय पाटील याला ताबडतोब अमेरिकेमधून कोल्हापूरमध्ये कोल्हापूर महापालिकेनं ताबडतोब या ठिकाणी बोलवण्यात यावं आणि त्याच्यावर फौजदार आणि निलंबनाची कारवाई करावी अशी मी मागणी केलेली आहे. याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसेच सामान्य प्रशासन विभागाचे प्रधान सचिव यांच्याकडे देखील मी तक्रारी केलेल्या आहेत.